दोन टाक ना. मला म्हणजे 4 वाजता.
13 रुपये किलो, 14 रुपये किलो, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 17 रुपये किलो, 18 रुपये किलो, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 22 रुपये बराटे लोखंडे बाई एक माठ. 9 रुपये किलो, 9 रुपये, 10 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो माल एक नंबर, 12 रुपये किलो मांजरे, 12 रुपये किलो डिंगरी, 13, 14, 15, 16 रुपये, 20 रुपये, 21, 25 रुपये, 26 रुपये डिंगरी, 30 रुपये किलो, 31 रुपये किलो, 32, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 41 रुपये, एक 42 रुपये दोघाचे, 43 रुपये, 43, 44, 50 रुपये किलो, 50, 51, 51, 51, 51 गेले, 51, 51, 51 डिग्री, 51 रुपये, 51 रुपये बाय, 52 रुपये, 52 रुपये मांजरे, 75 रुपयाला मगोडा, 80 रुपयाला मगोडा, 80, 90 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 120 रुपयाला मुगडा, 150 रुपये, 160 रुपये, 160 रुपये ओलपला कर रे, 70 रुपये किलो, 17 रुपये किलो, 400, 400 रुपये, 425 रुपये, 450 रुपये, 475 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 525, 550, 550, 550 रुपये, 550 रुपये, 600 रुपये, 600 रुपये मांडरे बाबाला 16 रुपये, 16 रुपये, 70 रुपये किलो, 70 रुपये, 70 रुपये, 17, 17, 17, 17, 18, 18 रुपये किलो, 18, 18 रुपये दोन्ही एक 20 रुपये किलो एक यांना मांड. 275, 300 रुपये शेकडा, 325 रुपये, 350 रुपये, 350, 350, 350 रुपये, 350, 400 रुपये, 400 रुपये शेकडा, 400, 400, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये शेकडा, 400 रुपये केदार मामा रे आकडे बाई एक मांड. 13, 14, 15 काय घ्यायचं पटकन सांगत होतं. 20 रुपये किलो आंबट, 21 रुपये, 22 रुपये किलो आंबट, 23 रुपये, 24 रुपये किलो आंबट, 25 रुपये एक मांड. 250 ते घरी गेले. 400 रुपये मांडरे दोन बीट इकडे किलो, 20 रुपये किलो मांडरे मधली भाऊला एक मांड रुपये, 125, 150 रुपये शेकडा, 200 रुपये शेकडा, 200 रुपये, 250 रुपये ते गेली, 250 पलीकडे देतो, 250 रुपये, 250, 275, 275, वेळा चांगला आहे, 275, 275, 275 रुपये, 275 रुपये, 300 द्या तरी या बॅगी, 300 रुपये, 3 रुपयाला भेळा, 300 रुपये शेकडा, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 3 रुपये व्याय रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300, 300 रुपये. आकडे बाई बोल. 100 रुपये शेकडा, 300 रुपये मांडरे कोणाला? 300 रुपये शेकडा, 250, 300 रुपये, 3.25, 3.5, 350 रुपये शेकडा. भाभी, ओ भाभी, 3.5 रुपये, 3.75 रुपये, 375, 375. भेळा व्यापारी. 375 रुपये, 375 रुपये, 375 रुपये, 375 रुपये. मराठी बाई बोलायचं का? रुपये 375. डीके डीके 375, 375. पाले रुपये 400 रुपये मांडरे. एक फुलवाळी 19 रुपये, 19 रुपये, 19, 20 रुपये मांडरे. 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो घोसाळा, 8 रुपये, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो घोसाळा, 9 रुपये किलो घोसाळा. भगवान 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11, 11 रुपये किलो, 12, 13 रुपये, 14, 15, 16, 17, 18, 19. बोलायचं का? 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो. मोठाले म्हणून घ्या किलो, मोठाले म्हणून 20 रुपये धरायचं तो रुपये धर तू. 21 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 22 रुपये. अटकर मांडी 3.25, 3.5, 3.75, 400 रुपये, 400 रुपये मांडरे. एक बटा 13, 13, 14 रुपये, 14 रुपये किलो, 14 रुपये किलो टमाटर, 14 भगवान किलो टमाटर, 15 रुपये किलो टमाटर, 16 रुपये किलो टमाटर, 16, 16 रुपये. काळे काळे पटापटा बोलत जा. 17, 17 रुपये, 17 रुपये किलो, 17, 17 रुपये बोलायचं, 17 रुपये, 18, 18, 18, 18 रुपये किलो, 18, 18 रुपये. करू का, करू का रे? 20, 22, 25, 26, 27, 30, 31, 31, 32, 33 रुपये, 34, 35 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये किलो, 36 रुपये किलो, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 38 रुपये ढाले मांडरे रुपये किलो, 15, 16, 20 रुपये किलो. चौधरी करी. 600 रुपये शेकडा, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये. किती? 625 रुपये, 625, 625, 625. कोणाच मांडू? शेकडा 650 रुपये शेकडा, 650, 650, 650, 700, 700, 700, 700, 700, सव्वा साडे 750, 750, 750, 750. तुम्ही हातातली नका ओढू. 750 रुपये. बेटा तिसऱ्याच आहे. 100 रुपये, 750 रुपये, 750 ती रुपये, 750 रुपये, 760 रुपये, 760 रुपये मान रे.
50 रुपये पोपट ए पोपट 70 रुपये किलो 80 100 रुपये किलो 100 110 रुपये किलो 111 रुपये किलो 111 130 रुपये किलो 130 रुपये किलो 140 रुपये किलो 140 रुपये किलो 140 रुपये 150 रुपये किलो 160 रुपये किलो 165 रुपये किलो 165 रुपये 170 रुपये किलो 170 रुपये किलो 170 रुपये मांढरे हटकर 500 रुपये शेकडा 500 525 रुपये 525 525 रुपये शेंडगे माल दोन्ही.